येत्या एक दोन दिवसामध्ये सगळ्या जागा या ठिकाणी जाहीर होतील. जाहीर झाल्यानंतर जे कोणी उमेदवार असतील त्यांचा आम्ही प्रचार करू. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडे कबुलायतदार गावकर ही जमिनी होत्या आणि त्याच्या वाटपाचा निर्णय आपण घेतलेला आहे. या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही मुंबईला सचिव वने यांच्याकडे झाली आणि मला सांगायला आनंद होतो आणि आंबोलीतल्या सर्व शेतकऱ्यांना आनंद होईल की याच्यामधून कशा तऱ्हेने मार्ग काढावा या संदर्भातला निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी आपला प्रस्ताव हा वन खात्याला पाठवायचा आहे आणि त्याची ती प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर जे वनजमिनीवर 35 सेक्शन लागलेलं आहे, 35 सेक्शनचा निर्णय होईल. वनसदृश्य जमिनीचा निर्णय ताबडतोब होऊ शकत नाही, परंतु वनसदृश्य जमीन वाटता येते हा निर्णय अगोदरच झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आंबोलीतल्या या प्रश्नाला एक प्रश्न मुख्य संपलेला होता ज्याच्यामध्ये फक्त सरकारी म्हणून लागलेली जमिनीचं वाटप होणार होतं आणि हे जर 35 सेक्शनची नोंद काढली गेली तर मग वनाच्या नावाने लागलेली जी जमीन आहे चुकीने लागलेली आहे ती, कारण सरकारी जमिनीला वन लागत नाही किंवा जर सर्वांची जमीन आहे असं म्हटलं तर तेवढ्या होल्डिंगप्रमाणे कुठलीही जमीन त्याच्यात बसत नाही. दरम्यानच्या काळामध्ये काही लोकांनी जी मोठी बांधकामं केली होती ती तोडण्याची जरी कारवाई झालेली असली तरी या पुढच्या काळामध्ये जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई आंबोलीमध्ये होणार नाही. मात्र त्याचा उपयोग करून कोणीही नवीन बांधकाम करण्याचा मात्र प्रयत्न करू नये. असं बांधकाम करण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्याच्यावर कारवाई होईल, अन्यथा जोपर्यंत याच्या संदर्भातला निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई होणार नाही.